जय भांडवडे आणि तुषार झेंडे दोन पैलवान आहेत ना?
सुरू असणाऱ्या सामन्यामध्ये लाल कॉस्ट्युम शून्य गुण आणि निळा कॉस्ट्युम चार गुणांनी आघाडीवर. संपलेल्या कुस्तीमध्ये निळ्या कॉस्ट्युमचे निलेश शिरोगडे दूधगंगा बेदुल्ला अभिनंदन बोडके हे द्वितीय क्रमांक.
राज्यस्तरीय कामगार केसरी कुमार केसरी स्पर्धेचं या ठिकाणी थोड्याच वेळात आपण पारितोषिक वितरणाला सुरुवात करत आहोत.
मी आता स्टेज
या स्पर्धेचं
झाले, सगळे केसेस झाले आहे.
थेट प्रक्षेपण न्यूज एटीन लोकमत चॅनलच्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर देखील प्रसारित करण्यात आलेलं आहे.
त्या पुढे ठीक आहे.
कृपया आपण याची नोंद घ्यावी. आणि थोड्याच वेळात या ठिकाणी कामगार केसरी कुमार केसरी किताबाच्या कुस्त्या होतील, याची सर्वांनी नोंद घ्यायची.
बक्षीस पाच गट आहेत, पाच गटाचे बक्षीस.
उर्वरित सर्व गटांच्या, वजनी गटांच्या फायनल मॅचेस झालेल्या आहेत.